सोलापुरातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायम गंभीर असतो. प्रशासनाकडून दूषित पाण्याविषयी कायम कानाडोळा करण्यात आला आहे. बाबू जगजीवन राम झोपडपट्टीत गेल्या काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. या दूषित पाण्यामुळे या भागातील सोळा वर्षांच्या भाग्यश्री म्हेत्रे आणि जिया महादेव म्हेत्रे या दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झालाय. एका मुलीची प्रकृती गंभीर आहे. दूषित पाण्यामुळेच मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलीचे नातेवाईक आणि स्थानिक करत आहेत. ही धक्कादायक घटना समोर आल्यानंतर घटनास्थळी भाजप आमदार देवेंद्र कोठे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी भेट दिली. यानंतर स्थानिकांनी दूषित पाण्यावरून मोठा रोष व्यक्त करत अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला. या दूषित पाण्याची पुष्टी आमदार देवेंद्र कोठे यांनीही दिली आहे.
दुर्दैवी घटना आहे. यातनं जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत ए-, एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की हे जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक, अ, महिना किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस त्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं, अ, इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुली, मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल.
या भागातल्या रहिवाशांनी पाणी पुरवठ्याच्या गुणवत्तेबद्दल चिंता व्यक्त केली आहे. या घटनेवरून सोलापूरकर चांगलेच आक्रमक झालेत. पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा देत जागेवरच रहिवाशांनी पालिका प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली आहे.
अरे ती सौरभ कुठे आहे?
दूषित पाण्यामुळे जे मुलींना दूषित पाण्यामुळे जो प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे दोन मुली दगावल्या आहेत मोदीखान्यामधल्या, तर त्याच्यासाठी सक म्हणजे महापालिकेने सक्रिय होऊन त्या त्यावेळेस ह्या ड्रेनेज लाईन जे चोकअप झालेल्या आहेत आणि नळाचं पाणी आणि ड्रेनेज लाईनचं पाणी हे एकत्रकरण होत आहे आणि त्याच्यामुळं पाणी दूषित येऊन अशा मुली दोन दगावल्या. त्याच्यासाठी आपण नेहमी तक्रार करतो महापालिकेकडे, पण महापालिकेचे अधिकारी येत नाहीत आणि वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत नाहीत. तर अशा टायमात त्यांनी सहकार्य करायला पाहिजे. याच्यामुळे असं आज इथे झालेलं आहे, अशा प्रत्येक ठिकाणी आहे की जिथे पाणी घाण येतं त्या ठिकाणी त्या त्यांनी जाऊन सर्वे केला पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी ते दुरुस्तीकरण झालं पाहिजे. हेच आमच्या महापालिकेकडे मागणी आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून बाबू जगजीवनराम परिसरात दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. नागरिकांनी तक्रारी करूनही पालिका प्रशासनाने गांभीर्याने ते घेतल्या नाहीत. याच पाण्यामुळे दोन मुलींना जीव गमवावा लागला. या घटनेची पाहणी करण्याकरता आलेल्या पालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. त्यांनी या प्रकाराची दखल घेत घटनेची चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासित केले.
नाही, मी आत्ता स्वतः बघितलं, इथं पाणी सध्या सोडलेलं आहे, तर पाणी कॉन्टॅमिनेटेड असं दिसतंय. आता मी लाईन चेक करायला इंजिनियरना सांगतो मी, आणि मान्य आयुक्त महोदयांनी मला या ठिकाणी यायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी चेक केलेलं आहे आणि योग्य ती कारवाई होईल याच्यामध्ये.
आणि याच्याकडे जे दुर्लक्ष केले, जे अधिकारी वगैरे होते, कित्येक वेळा त्यांना कंप्लेंट करून सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही, यांच्यावर काय कारवाई करणार सर?
याच्या बाबतीमध्ये मान्य आयुक्त महोदयांना मी रिपोर्ट देईन आणि याच्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई होईल.
सोलापुरात अनेक वेळा दूषित पाणी पुरवठ्यानं मनुष्यहानी झालेली आहे. पालिका प्रशासनाने पाण्याचा प्रश्न गांभीर्याने घेत उपाययोजना करणं गरजेचं आहे. वेळीच यावर उपाययोजना केली तर शहरातील नागरिकांचा बळी जाणार नाही.